महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कुंभेफळ फीडरला 6 तास वीज मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. परांडा तालुक्यातील कुंभेफळ फीडरची वीज पुरवठा एक दिवस आड करून 12 तास आहे. या फीडरवरील भोंजासह इतर गावातील शेती ही विहीर व बोरवर अवलंबून असल्याने शेतीसाठी व जनावरांना उन्हाळा असल्याने पाण्याची मोठी गरज निर्माण झाली असल्यामुळे विद्युत पुरवठा 6 तासांपेक्षा जास्त वेळ करावा अशी मागणी घेऊन शेतकरी परांडा येथील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आले होते. परांडा विद्युत वितरण कार्यालयात अभियंता जागेवर नसल्याने शेतकऱ्यांनी संतप्त होऊन अभियंत्याच्या मोकळ्या खुर्चीला हार घालून खुर्चीवर निवेदन ठेवून संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.